की तुम्ही 7 वर्षामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये काय कामं केली? विकासावर तर चर्चा करायला तयार आहेत आम्ही.
अहिल्यानगर महानगरपालिकेचा आता बिगुल वाजलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता त्याची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण आता प्रभाग क्रमांक 15ची परिस्थिती नेमकी काय आणि जे स्टँडिंग नगरसेवक होते त्यांनी कुठली कामं केली आणि आता प्रलंबित कुठली कामं आहेत याच्यावर चर्चा करणार आहोत. आणि नेमकं काय परिस्थिती आहे प्रभागात?
वार्ड क्रमांक 15ची परिस्थिती आम्ही बोलण्यापेक्षा स्थानिक नागरिकांना तुम्ही विचारले तर ते अतिउत्तम राहील. या प्रभागामध्ये विकास कामे ते काही झालेले नाही आहेत आणि असं ठोस काम एक पण दाखवण्यासारखं नाही आहे की 5 वर्षामध्ये हे काम झालेलं आहे. मी गेली 15 वर्षे सलग नगरसेवक होतो या प्रभागात. तर मी संग्राम भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी आता नगरसेवक नसताना पण जवळजवळ 2 कोटी रुपयाची कामं केलेली आहेत. वार्डामध्ये तुम्ही अनेक रस्ते पहा जाऊन अशा पद्धतीने केलेले आहेत. एक आर्मी बँक कॉलनीमध्ये मॉडेल रस्ता पहा तुम्ही कसा तो कसा केला आहे आणि त्या धर्तीवर मला ह्या परिसरामध्ये एखादा रस्ता पण असं झालेला दाखवतो. आणि तुम्ही स्वतः नागरिकांची चर्चा करा, त्या प्रभागात विकास झाला आहे की नाही झाला.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये पाणी प्रश्न होता, तर तो सुटलाय का अजूनही आहे की दूषित पाण्याचा मोठा प्रश्न होता?
प्रभाग क्रमांक 15 मध्ये या अगोदर दूषित पाण्याचा प्रश्न नव्हता, पण गेली 2 ते 3 वर्ष झाली सातत्याने दूषित पाणी या ठिकाणी येत आहे. वारंवार आम्ही आयुक्तांना पण निवेदन दिलेलं आहे आणि नागरिक पण स्वतः आयुक्तांना जाऊन भेटलेत, पण तो प्रश्न बऱ्यापैकी आता जे सॉल्व्ह झाला असं म्हणता येणार नाही प्रश्न. पण काही जे आपले महानगरपालिकेचे जे काही कर्मचारी होते, जे पेट्रोल वगैरे, तर ते काही रिटायर झाले, त्याच्यामुळं ते नवीन काही लोक आले तर त्यांना काही हा फॉल्ट सापडला नाही. आणि मग आम्ही मागणी केली त्यांना की संग्रामभाई यांना की बाबा ते जुने जे काही लोक आहेत त्यांना या ठिकाणी माहिती, त्या लोकांना तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने म्हणा किंवा मानधनावर त्यांना घ्या तुम्ही. आणि ते घेतल्यामुळं या परिसरामध्ये बराचसा दूषित पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे.
स्टँडिंग नगरसेवक जे काय आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की विकास कामं बऱ्यापैकी आम्ही केलेली आहे. की तुम्ही नगरसेवक नसताना सुद्धा तुम्ही जे सांगते की बाबा वॉर्डामध्ये कामं झालेली आहेत, तर नेमकं आता काय विकास कामं झालीत की बाकी आहेत अजून?
विकास कामं या प्रभागात झालेले नाही. आम्ही ज्या पद्धतीने काम केले त्या पद्धतीने त्यांच्या काही या वार्डात कामं झालेली नाही.
कुठली कामं झाली आणि कुठली प्रलंबित आहेत?
आता प्रलंबित रस्त्याचे काम खूप प्रलंबित आहेत. काही ठिकाणी पाण्याचा पण प्रश्न आहे, पाणी पूर्ण दाबाने येत नाही. त्यामुळं त्यानंतर पाणी एक तास पाणी दिवसाआड येतं, ते पण लोकांना पुरेसे नाही.
जे नगरसेवक आहेत ते प्रभागामध्ये फिरतात, नागरिकांची भेटीगाठी घेतात.
तुम्ही नागरिकांना भेटल्यानंतर तुम्हाला कळत ना मॅडम, जे आम्ही बोलण्यापेक्षा आता नागरिकांशी तुम्ही संवाद साधा, नागरिक तुम्हाला सांगतील.
विकासाचा मुद्दा जेव्हा जिथे येतो त्याच्यावर जे स्टँडिंग नगरसेवक आहेत आणि आता तुम्ही या विरोधक आहात, तर तुम्ही याच्यावर चर्चा करायला तयार आहेत?
हो, कधी पण तयार आहे, तुम्ही बोला. विकासावर तर चर्चा करायला तयार आहेत आम्ही. वार्ड क्रमांक 15 मध्ये जो आगरकर माळ्यातून रस्ता जातो, काटोन खंडोबा रोड आणि आयुर्वेद कॉलेजजवळ, तो रस्ता अतिशय संग्राम भाई यांचं खरोखर म्हणजे आभार मानायला पाहिजे सर्वांनीच की तो रस्ता इतका चांगल्या पद्धतीने झालाय आणि त्या रस्त्याचा उपयोग शाळेतील विद्यार्थी असतील, शॉर्टकट रस्ता झाला. शाळेतील विद्यार्थी आता पहा, ह्या रस्त्याचा उपयोग कोणाला होणार आहे? रेल्वे स्टेशन परिसरातील लोकांना होणार आहे, आगरकर माळ्यातील लोकांना होणार आहे, तुमचं भूषणनगर केडगावातील लोकांना या रस्त्याचा, विद्यार्थ्यांना ह्या रस्त्याचा उपयोग होणार आहे. आणि ट्रॉफिक नाही, एक 5 मिनिटाच्या अंतरावर ह्या रस्त्यानी आपण थोड्या वेळातच शहरामध्ये जातो. त्या रस्त्याचं संग्राम भाईंनी खूप म्हणजे त्यांचं जेवढं मान तेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की हा रस्ता अतिशय रहदारीसाठी महत्त्वाचा रस्ता आहे आणि त्यांनी तो केलाय तो रस्ता. माझं स्टँडिंग नगरसेवकांना आव्हान आहे की तुम्ही 7 वर्षामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये काय कामं केली आणि मी नगरसेवक नसताना मी काय कामं केले हे तुम्हाला दाखवून देतो.
जी प्रभागाची विकासाची परिस्थिती आहे की बाबा तुमचे जे स्टँडिंग नगरसेवक आहेत प्रभागात, त्यांचं म्हणणं असं की विकास कामं झालेली आहे, आम्ही विकास कामं केलेली आहेत.
त्यांनी कोणते विकास काम केले हे दाखवून दिलं पाहिजे. आता मला सांगा, काय विकास काम केलं? मी नगरसेवक असताना आदर्श गौतम नगर हे शेजारी त्या वस्तीमध्ये सर्व पाणी पावसाळ्यामध्ये पूर्ण घरामध्ये पाणी होतं. तर त्यांनी अशा प्रकारचा विकास केलेला आहे का? सगळ्या घरात पाणी गेलंय ते. हा, आणि मी नगरसेवक असताना त्यावेळेला ही परिस्थिती निर्माण झाली होती 2007-8 मध्ये. त्यानंतर मी स्वतः आयुक्त साहेबांकडनं निधी आणून त्या ठिकाणी आपण ते पाईप टाकले, ते पाईप सीना नदीला डायरेक्ट घेऊन गेलो. त्यानंतर आतापर्यंत तिथं कधीही पाणी झालं नाही. आता तिथं त्यांनी विकास केला, ते पाईप टाकले, उलटे टाकले, सगळे सगळ्यांच्या घरात पाणी गेलं तिथं. ही परिस्थिती आहे. हा विकास आहे का?
हा, आता रेल्वे स्टेशन परिसर बघा, काय परिस्थिती त्या रस्त्याची. तुम्ही 5 वर्षामध्ये साधा तो रस्त्याचा पॅचिंग पूर्ण केली नाही. हा, लोक तिथं सगळे आतापर्यंत कितीतरी लोकांचे ऍक्सिडेंट झाले तिथं. त्यांनी दाखवा द्यावा विकास काय केला बा. 5 वर्षात त्यांनी विकास रेल्वे स्टेशन परिसरात केडगावमध्ये काय केला हे दाखवून द्यावा आम्हाला. आणि आम्ही कामं जे केलेले ते आम्ही तुम्हाला दाखवून देतो. आतापर्यंत नगरसेवक नसताना जे कामं केले, त्यांनी असताना काय केले आणि मी नसताना काय केले हे तुम्हाला दाखवून देतो आम्ही. आणि नागरिकांना विचारा ना हा प्रश्न तुम्ही.